नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे काय होतं आपल्या कस्टमरचं ब्लाऊज आपल्याकडून चुकतं. चुकतं म्हणजे काय होतं, शोल्डरमध्ये उतरतं. पूर्ण शिवलेला ब्लाऊज जर असा बिघडला तर कस्टमरही नाराज होतं आणि आपणही नाराज होतो की काय चूक झाली असेल. तर हा जास्त विचार न करता आजचा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपलं कुठे चुकतं आणि चूक झाल्यानंतर आपण प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे तुम्हाला असे रोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ न घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात.
बघा, आपण ब्लाऊज घेतलेलं आहे, समजा हे कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि ते शोल्डरमध्ये उतरतं आहे, तर त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, ही पायपिंग जी आहे आपण केलेली ती पूर्ण काढून घ्यायची. डायरेक्ट पट्टी ती काढून टाकायची, हे एक हुक काढून टाकायचं, पूर्ण पट्टी ती काढून टाकायची पायपिंगची. आणि शोल्डरच्या बाजूने काय करायचं, म्हणजे आपण जिकडनं बाही जोडली ना तिकडनं आपण साधारण शोल्डरपासून इकडे दोन इंच आणि इकडे दोन इंच हे आपण शिलाई काढून घ्यायची ती, म्हणजे तिथे ओपन भाग करायचा आहे. आणि पायपिंग पण पूर्ण काढून टाकायची, म्हणजे आपण नवीन पायपिंग करणार आहे आणि इकडनं फक्त ही शिलाई काढून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल, आपण जेव्हा ते शोल्डरमध्ये ॲडजस्ट करणार आहे तेव्हा ते फुगा वगैरे काही पडत नाही. तर हे बघा, आपण हे दुसरं ब्लाऊज आहे तर त्याचं आपण पायपिंग पूर्ण काढून घेतलेली बघू शकता तुम्ही, याप्रमाणे पूर्ण पायपिंग काढून घ्यायची आहे. आणि हे शोल्डरच्या तिथे तिकडनं दोन इंच आणि इकडनं दोन इंच बाही जिथे जोडली आपण ते आपण उसवून घ्यायचे. बघा ह्याप्रमाणे असं उसवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण हे शोल्डर असं बरोबर ठेवून घ्यायचं. आपल्याला समजा आता कस्टमरने ब्लाऊज घातलं आहे, आपल्याला अंदाज येतो हे किती ढिल्लं आहे, आता किती सैल पडलेलं आहे, तर तेवढं आपल्याला ते दाबायचं आहे. समजा एक इंच आपल्याला ते दाबायचं आहे तर काय करायचं, तुम्ही अर्धा इंच इकडनं, म्हणजे आपण अर्धा इंचावर खून करायची आणि बघू शकता तुम्ही ह्याप्रमाणे आपल्याला मोजून घ्यायचं असं. आता आपल्याला याला पावच इंच लागतंय, म्हणजे आपण पाव पाव इंच दाबलं तर ते अर्धा इंच दाबून जाणार आहे, म्हणजे त्या बाजूने पाव इकडच्या बाजूने पाव, असं अर्धा इंच अंतर आपलं कमी होणार आहे. बघा इकडनं काय करायचं आहे, जिकडनं बाही जोडलेली ना तिकडनं अशी फक्त तिरपी रेष मारून घ्यायची आपल्याला, म्हणजे त्याच शिलाईवरती शिलाई फक्त आपल्याला गळ्याच्या बाजूने ती रेषा तिरपी करायची आहे. पण मग आपण इकडनं उसवल्यामुळे काय होतं, फुगा वगैरे पडत नाही आणि एकदम फिनिशिंग छान येते. तर बघू शकता तुम्ही असं काय पकडायचं आणि ही तिरपी रेष अशी मारून घ्यायची. बघा इतकं अंतर आपल्याला आता दाबायचं आहे. तर जी रेषा मारली आपण त्याच रेषेवरती ही शिलाई मारून घ्यायची. बघा आपण इथे डबल शिलाई मारून घेऊया, म्हणजे ते उसळायला नको. दोघं बाजूने आपल्याला सेम तसंच करायचं आहे. बघा आपण तेवढी शिलाई मारली आणि इकडनं बघू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित अशी फिनिशिंग त्याला आलेली. दोघं बाजूने एकदम व्यवस्थित पकडून आणि ती शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे.
अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगते मी. जर आपलं शोल्डर उतरत असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा. बघा, आपली तिथे शोल्डरला दाबून झालेलं आहे आणि आपल्याला जी आता बाही आपण उसवली ती आपल्याला पुन्हा एकदा जॉईन करायची. जशी होती तशी आपण ती जॉईन करून देणार आहे. म्हणजे आपण काय केलं हे कोणाच्याही लक्षात सुद्धा येत नाही. इतकी सोपी पद्धत आणि इतकी छान पद्धत आपली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, इथे आपण ती जी जशी शिलाई आपण बाहीला मारलेली होती आधी तशीच आपल्याला ती पुन्हा मारून घ्यायची आहे. त्याच्यावरती सुद्धा आपण डबल शिलाई टाकून घेऊया. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा. हे बघा, अगदी व्यवस्थित असं आपलं जोडून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी बाहीला सुद्धा खूप छान अशी फिनिशिंग आली, कुठेही फुगा वगैरे पडलेला नाही आहे. जसं आपण तिकडची बाही ते जोडलं तसंच इकडची बाहीसुद्धा आपण आता जोडून घ्यायची. बघा, अगदी व्यवस्थित असं पकडून जसं पहिले शिवलेलं होतं आपण तसंच ते शिवून घ्यायचं आहे. तिथे सुद्धा आपल्याला डबल शिलाई टाकून घ्यायची आहे, म्हणजे ते उसवणार नाही. आणि आता आपल्याला करायची पायपिंग. तर बघा, आपले हे बाही वगैरे ते झालेलं आहे शिवून आणि ह्या पट्ट्या आपल्या आहे तेच आहे, सगळं आहे तेच आहे, फक्त आपण पायपिंगची पट्टी काढलेली आहे ना. आता पुन्हा आपल्याला पायपिंग करायची आहे. तर काय करायचं, मॅचिंग कपडा घ्यायचा आहे, अस्तरचा असला तरीही चालेल. आता हा मी हा अस्तरचाच कपडा घेतलेला आहे, मॅचिंग होता तुकडा, त्याच्याच आपण क्रॉस पट्ट्या काढल्या आणि त्याची पायपिंग आपण आता करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आपण ही पट्टी साधारण दीड इंच रुंदीची ही पट्टी काढलेली आहे. पायपिंग कशी करायची हे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्या पा जशी ती पद्धत आहे पायपिंगची तशी तुम्ही नक्की करून बघा, अगदी व्यवस्थित अशी पायपिंग येईल. हे बघा, आपण आता पायपिंगसुद्धा म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थित अशी पायपिंग कशी करायची हे सुद्धा लक्षात येणार आहे. जिथे आपण उसवलं आहे तिथे बरोबर आपल्याला ती पट्टी परत लावायची आहे. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगत चला व्हिडिओ कसे आहे, डिझाईन कशा वाटतात आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, काही त्याची म्हणजे हे झालं आहे का नाही, फायदा झाला की नाही हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायचं आहे.
अगदी सोपी पद्धत आहे, कुठेही फुगा वगैरे पडत नाही आणि व्यवस्थित अशी फिनिशिंग ब्लाऊजला येते. तर ह्या पद्धतीनुसार तुम्ही करून बघायचं आहे. बघा आपली पट्टी लावून झाली आणि उरलेला कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. थोडासा एक्स्ट्राच ठेवायचा आहे बाहेर आणि कट करायचा आहे. बघा दोघं बाजूने आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे. नंतर फोल्ड करून घेतला आणि साधारण अर्धा इंच तो बाहेर राहील इतकी आपल्याला पट्टीमध्ये दुमडायची. बघा ह्याप्रमाणे अगदी सहज असं आपलं ब्लाऊज म्हणजे काय होतं, आपल्याकडून शिलाई वगैरे व्यवस्थित मारली नाही गेली तर आपला शोल्डरचा तिथला भाग आहे ना तो लूज पडू शकतो आणि ब्लाऊज उतरू शकतं. तर मग ब्लाऊज उतरल्यानंतर आपल्याला खूपच टेन्शन येतं, आता काय करायला पाहिजे असं आपल्याला येतं. पण तुम्ही जास्त विचार करायचा नाही आणि विचार न करता तुम्ही ट्रिक वापरायची आहे, त्याच्याने तुम्हाला अगदी सोपं काम होईल. बघा ही पट्टी आपली साधारण अर्धा इंच बाहेर ठेवायची आणि अशी टिप मारून घ्यायची त्याच्यावरती. ह्याप्रमाणे तुम्ही पायपिंग करून बघा. बघा जो उरलेला कपडा आहे आपला तो मध्ये फोल्ड करायचा आणि असं पुन्हा तिथे व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये टिप मारून घ्यायची. बघा आपली पट्टी लावून झाली. नंतर हा ब्लाऊज उलटा करून जो एक्स्ट्राचा जो कपडा दिसतोय आपल्याला तो कट करायचा आहे आणि अगदी व्यवस्थित करायचा आहे. ब्लाऊजला धक्का लागणार नाही याची सुद्धा आपण तेवढीच काळजी घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित आणि सावकाश हे कट करायचं आहे. हा कपडा कट केला ना म्हणजे आपण पायपिंग केल्यानंतर तो बाहेर येत नाही आणि आपल्या पाय पायपिंगची जी फिनिशिंग असते ती खूप छान येते. बघा हे आपलं कट करून झालेलं आहे. आता जेवढी पट्टी आपण बाहेर सोडली ती पुन्हा एकदा आपल्याला मध्ये फोल्ड करायची आहे आणि तुम्हाला जेवढी जाड किंवा बारीक पायपिंग हवी तेवढी ठेवून एकदम बरोबर खाचेमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही अगदी कमी वेळात आपण हा प्रश्न सॉल्व कसा केला आहे ते.
बरोबर खाचेमध्ये शिलाई आली पाहिजे, मग त्याच्यामुळे काय होईल, आपली पायपिंग अगदी गोल येईल, कुठेही उलटी वगैरे पडणार नाही. असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा आपल्या व्हिडिओंचा फायदा होईल. बघू शकता तुम्ही आपली पायपिंगसुद्धा आता तयार झाली आणि अगदी सुंदर असं आपलं परफेक्ट ब्लाऊजला जसा होता तसाच लुक पुन्हा आलाय. नंतरून आता आपण जी एक हुक काढली ती लावून घ्यायची आणि आपलं ब्लाऊज क्लिअर झालेलं कस्टमरला द्यायचं आहे. बघू शकता अगदी व्यवस्थित अशी फिनिशिंग आली, कुठेही फुगा वगैरे पडला नाही आणि समजतसुद्धा नाही आहे आपण काय केलं आहे ते. बघा अगदी व्यवस्थित गोल गळा, पायपिंग वगैरे एकदम छान आली. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून द्या. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील.
कशी वाटली आपली आजची पद्धत? एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं आहे मी शोल्डर उतरत असल्यावर त्याच्यावरचा प्रश्न सॉल्व कसा करायचा ते. तर अजूनही तुम्हाला समजलं नसेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. अजून तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. असं छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.